Okay, so good morning everyone. Okay,
Good morning, sir.
Very good morning, sir.
so we have Shreyas, Kaivalya, uh, Meghraj आणि सुनैना. मी तिला सुनैनाच म्हणतोय सारखं <laughs> कारण मी तिला तिच्या ती जेव्हा जन्मली होती तेव्हा मी तिला सुनैना म्हणत होतो. ठीक आहे, चला <clears throat> तर आपण सुरू करूया. So we gonna begin with this story, and the story, the name of the story is Shakuntala. Okay, Shakuntala, the forgotten wife, म्हणजे
Shakuntala.
Notebook घ्या. पेन नोटबुक घ्या दोघं.
विस्मृतीत गेलेली बायको. विस्मृतीत गेलेली म्हणजे विसर जिला विसरून गेलेला आहे तिचा पती, अशी ती. ठीक आहे. अ, एक महत्वाची गोष्ट, so very important thing which I would like to tell you is have a notebook and a pen, okay, because you're gonna come across good many words which are unknown to you. Okay, so then you will have to write them down with their meanings, and that will be very useful for you to learn English language. Okay, so be ready with your notepads uh, or a, or a notebook and a pen. Okay, each one should have one. Very good. Okay, so coming to the story part, this is the story of Shakuntala. And uh, so let's start with the introduction. And the introduction should be at the end of the book. Yeah, this is where we have a introduction, an introduction. So when King Dushyanta first saw Shakuntala, he was struck by her incomparable beauty and gentle character. जेव्हा राजा दुष्यंत शकुंतलेला सगळ्यात पहिल्यांदा बघतो, राजा एक राजा असतो दुष्यंत नावाचा राजा, ठीक आहे, तर तो शकुंतलेला बघतो आणि तिच्या त्या ब्युटीने आणि तिच्या जेंटल कॅरेक्टरने तो मोहित होतो. त्याला खूप भारी वाटतं की किती सुंदर दिसतीये ही मुलगी आणि किती शांत स्वभावाची आहे. जेंटल म्हणजे काय? जेंटल म्हणजे जेंटल म्हणजे सौम्य, मृदू. कॅरेक्टर म्हणजे काय? आपला स्वभाव.
ठीक आहे. आणि इनकम्पेरेबल, इनकम्पेरेबल म्हणजे ज्याची तुलना होऊ शकत नाही असं. कम्पेरेबल म्हणजे तुलना होऊ शकणार आणि इनकम्पेरेबल म्हणजे तुलना न होऊ शकणार. ब्युटी म्हणजे काय? सौंदर्य. So when King Dushyanta first saw Shakuntala, he was struck by her incomparable beauty. Struck by, he was struck. Struck म्हणजे त्याला असा धक्का बसला, फटका बसला. आता फटका बस, इथं असं फटका बसणं होईल का इथे? त्यांनी त्या म्हणजे दुष्यंत राजाने शकुंतलेला पाहिलं आणि त्याला फटका बसला असं म्हणता येईल का आपल्याला इथे? तर नाही. तर त्याला असा शॉक बसला की एवढी सुंदर मुलगी कशी असू शकते आणि सौम्य स्वभावाची कशी काय असू शकते, हो की नाही? तसा त्याचा अर्थ होतो. So he made her his wife and vowed to take her back to his palace. आणि मग तो तिच्याबरोबर लग्न करतो. He made her his wife. तो त्याची तो तिला ते स्वतःची पत्नी बनवतो. Vowed to take her back to his palace. आणि तो शपथ घेतो. Vow, V O W E, vow, vow म्हणजे शपथ घेणे. तर तो शपथ घेतो की तो तिला त्याच्या राजवाड्यावर, राजधानीमध्ये घेऊन जाईल, राजमहालात घेऊन जाईल. आता तो राजा आहे, दुष्यंत हा कोण आहे? राजा आहे. राजा काहीही करू शकतो, हो की नाही? तर but a curse from the sage Durvasa erased her memory so completely from his mind that he failed to recognize her. पण अशा वेळी काय होतं, दुर्वास नावाचे ऋषी असतात. दुर्वास ऋषी त्याला शाप देतात. कसला शाप असतो तो? तर तो शाप असतो की राजा, तुला तू आतापर्यंतचा तुझा जो काही इतिहास आहे, म्हणजे काल किंवा आता एक पाच मिनिटापूर्वी, दोन मिनिटांपूर्वी तू जे काही केलंस ते सगळं विसरून जाशील तू. तुला मेमरीज नसेल, सगळं विसरून जाशील तू. त्यामुळे त्याला लक्षातच राहत नाही की त्याने शकुंतलेबरोबर लग्न केलेलं आहे आणि शकुंतलेला त्याला त्याच्या राजधानीमध्ये घेऊन जायचं हे त्याच्या लक्षातच राहत नाही. त्याला हे पण कळत नाही की ती त्याची बायको आहे. विसरून जातो तो सगळं. आणि तो विसरून का जातो? कारण दुर्वास ऋषींनी त्याला शाप दिलेला आहे. Much later, when the curse was broken, he realized his mistake, but it was too late. आणि मग खूप दिवसांनंतर, काही काळ गेल्यानंतर जेव्हा तो शाप इरेज होतो, तो शाप जेव्हा संपतो, तेव्हा त्याच्या लक्षात येतं की अरे, आपण खूप मोठी चूक केली, आपल्या बायकोला आपण जवळ केलं नाही, आपल्या बायकोला आपल्या बरोबर घेऊन गेलो नाही. त्याला त्याचा पश्चाताप होतो. पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते, वेळ निघून गेलेली असते. Or so it seemed to be, किंवा कदाचित ती वेळ गेलेली आहे असं त्याला वाटत असतं. The story of Shakuntala first appeared in the Mahabharata. तर ही जी गोष्ट आता आपण ऐकणार आहोत, ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा कशामध्ये आपल्याला पाहायला मिळते, ऐकायला मिळते, तर महाभारतामध्ये. It was later adapted into a play by the Sanskrit dramatist and poet Kalidas. आणि त्याच्यानंतर ही महाभारतातली ही जी कथा आहे, ही कथा नंतर संस्कृत मध्ये लिहिणारे खूप मोठे लेखक होते, कवी होते, त्यांचं नाव कालिदास. त्यांनी ह्या शकुंतलेवर एक नाटक लिहिलं, म्हणजे गोष्ट लिहिली तिची. ठीक आहे. आणि हीच ती गोष्ट आहे, कालिदासांनी लिहिलेली ही गोष्ट, हे नाटक आता आपण वाचणार आहोत. ठीक आहे. एक्साइटिंग. तुम्ही सगळे आहात ना की गेले पळून? आहे आहे, ठीक आहे, ठीक आहे, okay.
Yes, sir, I have.
Okay, okay. Uh, this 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 gonna be a very interesting story, my friends. Okay, uh, you will love it. You will love the story. Great. Okay, so let's begin with the story. तर हे पहा, हे what do you see? This is a jungle and this is uh, Parnakuti, Juggi. Menaka, a heavenly nymph, left her newborn baby near sage Kanva's hermitage. तर ही जी शकुंतला नावाची अप्सरा आहे, निम्फ म्हणजे काय? अप्सरा. तर तिचं नाव आहे मेनका. मेनका नावाची एक अप्सरा आहे आणि हेव्हनली हेव्हनली निम्फ. हेव्हनली म्हणजे हेव्हनली म्हणजे ती स्वर्गात राहणारी. हेव्हनली म्हणजे स्वर्ग, आकाशात राहणारी. तर ही मेनका काय करतीये? Left her newborn baby near sage Kanva's hermitage. तर तिला एक छोटस बाळ झालेलं आहे आणि ती काय करतीये? ते बाळ कण्वर नावाचे ऋषी आहेत, कण्व, कण्व. तर कण्व नावाच्या ऋषींच्या हर्मिटेज पाशी. हर्मिटेज म्हणजे काय? झोपडी. ठीक आहे, ज्या झोपडीमध्ये अ संन्यासी राहतात अशी झोपडी, ऋषीमुनी राहतात. तर त्यांच्या झोपडी समोर, त्यांच्या घरासमोर ती तिच्या छोट्या जन्मलेल्या बाळाला ठेवते. ठीक आहे, आणि निघून जाते. आता आता काय होतं पहा. तर शकुंतला Shakuntala birds fluttered above the baby. आता ते बाळ तिथं ठेवलेलं आहे त्या मेनकेने आणि ती मेनका तिथून निघून गेली आणि ते बाळ तिथं ठेवलंय, तर त्या बाळाच्या अवतीभोवती पक्षी त्या बाळाबरोबर खेळतायत आणि त्या पक्ष्यांचं नाव काय आहे? शक एक काय बरं शांत गोष्ट ऐकायची ना. शाकुंतल नावाचे पक्षी आहेत. आपल्या आपल्याला पक्ष्यांची नावं माहिती आहेत ना? आपण पोपट बघतो, आपण कबूतर बघतो, आपण कावळा बघतो, आपण मोर बघतो, हो की नाही? पाहतो, हो की नाही? आता शाकुंतल नावाचे पक्षी आहेत, तर ते पक्षी काय करतायत? त्या बाळाबरोबर खेळतायत, त्या बाळाच्या आजूबाजू बाजूने घिरट्या घालतायत, त्या बाळाला गुदुगुल्या करतायत. The noise disturbed the sage's prayers. He looked behind and saw the baby. आणि ते कण्व ऋषी तिथे बसलेले आहे, तिथे पहाय बसलेले आहे ते कण्व ऋषी, हो की नाही? आणि ते कण्व ऋषी ध्यानावस्थेत बसलेले आहेत, ते अभ्यास करतायत, त्यांचा अभ्यास करतायत आणि तो अभ्यास चालू असताना त्यांना तो डिस्टर्ब होतोय, कारण ते शाकुंतल पक्षी त्या बाळाबरोबर खेळतायत ना, आणि त्या खेळण्याच्या आवाजाने ते बाळ हसतंय, ते बाळ पण खदा खदा हसतंय, रडतंय आणि मग ते ऋषींना डिस्टर्ब होतोय. ऋषींना लक्षातच नाही काय झालं, त्यांना माहितीच नसतं की ते कुणीतरी बाळ आणून ठेवलं हे त्यांना माहिती नसतं, म्हणून ते तिकडे बघतात. He looked behind and saw the baby. आणि मग ते मागे वळून बघतात तर काय, तिकडे त्यांच्या घराच्या दारापाशी एक छोटस बाळ आणून आणून कोणीतरी ठेवलंय. The sage picked it up. आणि मग ते कण्व ऋषी काय करतात, त्या बाळाला उचलतात, जवळ घेतात आणि म्हणतात, I shall adopt the baby girl and call her Shakuntala.
मी ह्या बाळाला मी आता मी स्वतः सांभाळणार आहे, तिला दत्तक घेणार आहे आणि मी त्या बाळाचं, ह्या मुलीचं नाव काय ठेवणार? शकुंतला. काय नाव ठेवणार? शकुंतला. ओके. तर अशी ही शकुंतला कण्व ऋषींच्या झोपडीमध्ये, त्यांच्या आश्रमामध्ये राहायला लागते. एकच मिनिट हा, एकच मिनिट, एकच मिनिट.
कळना. चालू
ठीक आहे. आणि मग मग ती शकुंतला आता हळूहळू मोठी होतीये. The baby grew up and made friends with the animals around her. आणि ती तिची छोटी शकुंतला आहे ती आता हळूहळू मोठी व्हायला लागते आणि तिच्या त्या आश्रमामध्ये हरणं असतात, मोर असतात, ससे असतात छान छान. त्या सगळ्यांबरोबर तिची मैत्री होते. ती त्यांच्याबरोबर खेळायला लागते, त्यांना त्यांना चारा भरवते, दाणे खाऊ घालते, त्यांना आंघोळ घालते, त्यांच्याबरोबर खेळते. अशी ती त्यांची छानशी मैत्री होते त्याची तिची त्याच्यावर त्यांच्यावर. Shakuntala now a beautiful woman. आणि मग काही वर्षांनी शकुंतला आता बाळ राहत नाही, ती छोटीशी मुलगी राहत नाही, तर ती एक छानशी एक तरुण मुलगी होते. Led a useful life with her friends Priyamvada and Anusuya. आणि तिच्या दोन मैत्रिणी देखील देखील असतात बरं का तिथे. एक असतं, एकीचं नाव असतं प्रियंवदा आणि दुसरीचं नाव असतं अनुसुया. अनुसुया अशा त्या दोन तिच्या मैत्रिणी असतात. तर ती शकुंतला प्रियंवदेला म्हणतीये, Priyamvada, you are always teasing Anusuya. Priyamvada, तू अनुसुयाला ना खूप त्रास देतेस, तू खूप चिडवतेस तिला. प्रियंवदा म्हणते, you are always busy Shakuntala, let us have some fun. मग प्रियंवदा म्हणते, अगं शकुंतला, तू नेहमीच कामात असतेस, तू नेहमीच काहीतरी कामात असतेस, तू फ्री मोकळी कधीच नसते. चल आज तरी वेळ काढ जरा, आपण मजा करूयात, खेळूयात. One day young King Dushyanta of Hastinapur came to that forest to hunt. आणि मग एक दिवस काय होतं, हस्तिनापूर नगरीचा राजा दुष्यंत तो त्याच जंगलामध्ये एक दिवस शिकार करायला येत असतो, आलेला असतो शिकार करायला. शिकार करत करत आणि तो म्हणतो, "Look, there is a fine stag just ahead of us." तो त्याच्या सारथ्याला म्हणतोय, त्याच्या ड्रायव्हरला म्हणतोय, हे पहा पहा, तिकडे स्टॅग दिसतोय, तो सांबार दिसतोय, हरिण दिसतोय, जस्ट आपल्या समोरच आहे, पकडा, आपण त्याचं शिकार करायला जाऊ. ड्रायव्हर म्हणतोय, "We will go like the wind and hunt it down." हो, आपण वाऱ्याच्या वेगाने त्याच्याकडे जाऊ आणि त्याला पकडू, त्याची शिकार करू. दुष्यंत राजा तिथे गेलाय आणि त्याचा रथ म्हणजे, "I shall hunt no more but go for the blessing of the sage." आणि त्याचा हा रथ पुढे चाललेला असतो, तेवढ्यात तो त्याला त्याला तिथे ऋषींचं आश्रम दिसतं आणि ते त्याच्या ड्रायव्हरला म्हणतात, तो राजा त्या त्याच्या सारथ्याला म्हणतो की नको, मला पुढे ती शिकार करायला नको जायला, मला इथे आश्रम दिसतंय ऋषी मुनींचं, मला त्या ऋषींना भेटायचंय, मी त्यांच्याशी, मला त्यांचं दर्शन घ्यायचंय, ती शिकार राहू दे बाजूला, पहिल्यांदा तिथे जाऊयात आपण. Stop, the fawn belongs to sage Kanva. तर ते चाललेले असतात, तेवढ्यात त्या ऋषींचे जे शिष्य असतात ते म्हणतात, थांबा, त्या हरणाला मारू नका, कारण ते हरिण कोणाचं आहे? कण्व ऋषींचं आहे, कण्व ऋषींचं आहे. पण राजा म्हणतो, ठीक आहे, मला कण्व ऋषींना भेटायचंय, मी त्या हरणाला नाही मारत, हो की नाही? मग राजा जातोय तिथे, राजा रथातून खाली उतरतोय. रथा तो राजा त्याच्या ड्रायव्हरला, सारथ्याला म्हणतोय, "Take my robes and ornaments, I will go in simple clothes and meet the sage." मग तो राजा काय करतो, <clears throat> त्याच्या गळ्यातले दागदागिने काढतो, त्याच्या ड्रायव्हरकडे देतो, त्याच्या अंगातलं छानस रेशमी कपडा काढतो, तो त्याच्या ड्रायव्हरकडे देतो आणि म्हणतो की हे बघ, मला त्या ऋषींना भेटायला जायचंय आणि ऋषींना भेटायला जायचंय मला, तर माझ्या अंगावर कुठलेही दागिने नकोत, मी एक श्रीमंत म्हणून जाणार नाही, मी त्यांचा एक भक्त म्हणून जाणार आहे, त्यांचा एक शिष्य म्हणून जाणार आहे, तर हे असे मौल्यवान दागिने माझ्या गळ्यात नकोत, म्हणून हे ठेव तुझ्याकडे, मी जाऊन येतो, त्यांना भेटून येतो, त्यांचं दर्शन घेऊन येतो. When the king heard voices, he, uh, he hide behind the tree. आणि तो चाललेला असतो आणि त्याला तिकडून काहीतरी आवाज ऐकायला येतात.
मुलींचे किंचाळा किंचाळण्याचे. आणि तो काय करतो? झाडामागे लपतो. Oh Priya, help me. Oh Priya, help me, there is a there is a bee worrying me. तर तिथे एक मधमाशी काय करत असते, ते एका त्या मुलीला चावायचा प्रयत्न करत असते आणि म्हणून ती ओरडत असते मोठ्याने, अरे ती मधमाशी, तिला हाकलून द्या पटकन, मला चावतीये ती. आणि राजा ते बघत असतो, राजा झाडामागून ते बघत असतो. Lucky bee to touch her lovely face. आणि तो मनातल्या मनात म्हणतोय, किती भाग्यवान मधमाशी आहे की जिला ह्या मुलीला टच करायला तिला त्याचं भाग्य आहे. तर ती शकुंतलेची मैत्रीण म्हणते, "Call the king to help you, Shakuntala. It is his duty to help his subjects." आता तिकडे तो राजा तिकडे लपलेला, ही प्रियंवदा बघती आणि प्रियंवदा म्हणतीये शकुंतलेला, शकुंतला, अगं तुला राजाच मदत करू शकतो, कारण राजाने त्याच्या प्रजेची प्रजेचं संरक्षण करणं हे त्याचं कर्तव्य आहे. तू राजालाच मदत माग, राजा तुला मदत करेल. सो राजा म्हणतो, "May I help you? There, it won't trouble you anymore." आणि मग तो राजा काय करतो? ती माशी हाताने मारतो. प्रियंवदा म्हणते, "Who are you, sir? What are you doing here?" मग प्रियंवदा म्हणते, महाराज, तुम्ही कोण आहात? कुठून आलात? इथे काय करताय? राजा म्हणतो, "I have been sent by the king to see what is going on in his kingdom." मग तो म्हणत नाही की मी मी राजा आहे म्हणून. तो म्हणतो की मला आहे ना राजाने इथे पाठवलेलं आहे चेक करायला की बाबा सगळं आपल्या राज्यामध्ये सगळं व्यवस्थित चालू आहे का, हे पाहण्यासाठी मला राजाने इथे पाठवलंय. शकुंत ही प्रियंवदा म्हणते, "The sage has gone on a journey, but won't won't you be our guest?" ती म्हणते, आमचे कण्व ऋषी यात्रेला गेलेले आहेत, पण ते यात्रेला गेलेत म्हणून काय झालं? तुम्ही आमचे गेस्ट आहात, आमचे पाहुणे आहात, तर आम्हाला तुमचा पाहुणचार करायचा आहे. तुम्ही याल का आमच्या इथे? आम्हाला तुम्हाला तुमचं पाहुणचार करायचा आहे, तुम्ही आमचे पाहुणे आहात. So feeling shy, Shakuntala tried to go away. आता शकुंतला लाजीरवाणी होते. शकुंतला तिथून जायचा प्रयत्न करते, निघून जायचा. प्रियंवदा म्हणते, "Shakuntala, what do I get for watering your plants?" ती प्रियंवदा म्हणते, प्रियंवदा शकुंतलेला म्हणते, शकुंतला, तुझ्या झाडांना पाणी आणण्यासाठी मी पाणी घालण्यासाठी पाणी आणू का?
ठीक आहे. पण शकुंतला तिथून निघून जाते. हा राजा काय करतो, त्या प्रियंवदेला त्याच्या हातातली एक अंगठी तिला भेट म्हणून देतो. तो म्हणतो, ठीक आहे, तू माझं काम केलंयस, ही घे अंगठी तुला बक्षीस. The ring had the king's seal on it. <clears throat> आता त्या अंगठीवर राजाचा शिक्का असतो, हस्तिनापूरचा राजा, त्याचा शिक्का असतो. प्रियंवदा बघते त्या अंगठीकडे व्यवस्थित निरखून, अरे ही तर राजाचा शिक्का असलेली अंगठी आहे. ती म्हणते, "Oh, our guest is the king himself." आणि त्या लक्षात येतं की हा हे स्वतः राजे आहेत हस्तिनापूरचे. ती अनुसयेला म्हणते, "We are honoured by your visit." Anusaya म्हणते की महाराज, तुम्ही आमच्या इथे आमच्या आश्रमामध्ये आलात, हे आमचं भाग्य आहे. मग ती पुढे म्हणते, "Let us go and get some fruit and honey for the king." ती म्हणते, चला आपण महाराजांसाठी फळं आणू, मध घेऊन येऊ त्यांच्या आदरातिथ्यासाठी, त्यांना खाण्यासाठी. राजा मनातल्या मनात म्हणतो, "Oh, how beautiful she is." आता राजाने शकुंतलेला पाहिलेलं असतं, राजा शकुंतलेच्या प्रेमात पडतो आणि शकुंतला तिकडे मनातल्या मनात ती पण विचार करते, "What a handsome man he is." ती पण मनातल्या मनात विचार करते की किती हँडसम तरुण आहे हा. So pardon us sir, we have very simple food to offer you. आणि मग थोड्याच वेळात ते त्या त्यांच्यासाठी खाऊ घेऊन येतात आणि त्या म्हणतात की महाराज, आम्हाला माफ करा, आमच्याकडे खूप साधं खाणं आहे, तुमच्यासारखं पंचपक्वान्न नाही, आमच्याकडे फळं आहेत, मध आहे, बस एवढंच आहे. हे खूप साधं अन्न असेल तुमच्यासाठी. दुसरी अनुसया म्हणते, "Please sit down and have some fruit with us." ते म्हणते, कृपा कृपया बसा खाली आणि आम्ही जी फळं तुम्हाला देतोय त्याचा आस्वाद घ्या. While the king was eating, some hermits came along. आता राजा ती फळं खात असतानाच तिकडून कण्व ऋषींचे शिष्य येतात. त्या आश्रमामध्ये राहणारे ती मुलं, ते शिष्य येतात आणि त्यातला एक म्हणतो, "Won't you protect us from the demons of this of this forest? They disturb our prayers." आणि मग ते शिष्य येत आहेत आणि ते शिष्य राजाला म्हणतात, महाराज, तुम्ही आला तुम्ही आम्हाला मदत कराल का? इथे राक्षस आम्हाला त्रास देत आहेत, दैत्य आम्हाला त्रास देत आहेत, आम्ही इथे अभ्यास करत असतो आणि आम्हाला हे राक्षस त्रास देत आहेत.
राजा म्हणतो, "Don't worry, I shall remain here till I destroy all the demons." तो म्हणतो, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, इथल्या राक्षसांना राक्षसांचा नाश जोपर्यंत होत नाही, मी जोपर्यंत त्यांना एकेकाला मारून टाकत नाही, तोपर्यंत मी इथेच तुमच्या बरोबर राहील. मग तो शिष्य म्हणतोय, "We shall always be grateful to you." Maharaj, तुमची खूप आमच्यावर कृपा होईल जर तुम्ही आम्हाला अशी मदत केली तर. So after some days, when the king was keeping watch for the demons, he heard voices. आता राजाला ते काम मिळतं त्या दैत्यांना, त्या राक्षसांना मारून टाकण्याचं, म्हणून तो आता वॉच ठेवत असतो जंगलामध्ये. "Let me hide here and listen." आणि त्याला तो झाडामागे लपून बसलेला असतो किंवा झाडावर वगैरे बसलेला असतो आणि त्याला तिकडून थोडस जवळ अंतराहून मुलींचा आवाज येत असतो, किलबिलाट. तो काय चाललंय बोलणं, मला ऐकू दे यांचं. So tell us why you look so sad, dear Shakuntala. तर ते शकुंतलेची मैत्रीण, त्या दोघी मैत्रिणी शकुंतलेला विचारतात, शकुंतला, तू का नाराज आहेस, काय झालं, का सॅड आहेस? ठीक आहे. आता शकुंतला काय सांगतीये किंवा पुढे काय होणार आहे, we will see that in the next episode. Okay, you people. Okay, so we're gonna reconnect this story tomorrow. This is eleven thirty for now. We're gonna stop today. We'll meet tomorrow.
Yes.
Yes.
Okay. Meghraj, uh, Sunaina.
Yes.
Hmm.
Today was extra exciting story.
Yes, thank you so much.
I love that story too much.
You know Shakuntala story?
Yes.
Arey wah. Okay, don't don't uh, open the secret then. Okay, don't break the secret. We'll see tomorrow. Okay, so let's meet tomorrow then. Have a good day.
Bye.
Okay.
Bye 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 Meghraj. Bye Sunaina.
Bye,
Bye Kai.
Bye bye.
Listening.
Bye Shri.
Bye, sir.